नमस्कार. आज आपण रामेश्वरम मंदिराविषयी बोलूया. आपल्याकडे काही माहिती आहे, म्हणजे त्याचा इतिहास, तिथलं महत्त्व आणि प्रवासमार्ग वगैरे.
हो, नक्कीच.
आणि हे ठिकाण म्हणजे खास आहे, कारण ते 12 ज्योतिर्लिंगांपैकी एक आहे आणि चार धामांपैकी पण एक आहे.
अगदी बरोबर. तमिळनाडूमध्ये रामेश्वरम बेटावर आहे हे मंदिर, शंकराला समर्पित, आणि त्याचं महत्त्व दुहेरी आहे, ज्योतिर्लिंग म्हणून आणि चारधामांपैकी एक म्हणून.
हो. आता या माहितीमध्ये असं दिसतंय की याचा संबंध थेट रामायणाशी आहे. तो काय संदर्भ आहे नक्की?
हो, आणि तोच तर या जागेचा म्हणजे मूळ आधार आहे. पौराणिक कथेनुसार रावणाचा वध केल्यानंतर श्रीरामाला ब्रह्महत्येचं पातक लागलं असं म्हणतात. त्या पातकातून मुक्त होण्यासाठी त्यांनी इथे वाळूचं शिवलिंग तयार केलं आणि शिवाची पूजा केली. हेच शिवलिंग आज रामलिंगम किंवा रामनाथस्वामी म्हणून ओळखलं जातं. हे मुख्य ज्योतिर्लिंग आहे.
म्हणजे हे फक्त एक देऊळ नाही, तर रामायणातल्या एका मोठ्या घटनेचं प्रतीक आहे. नैतिक शुद्धीकरणाचं प्रतीक म्हणू शकतो आपण.
अगदी.
आणि तिथे दोन शिवलिंग आहेत असंही ऐकलंय. त्याबद्दल काय माहिती आहे?
हो, ती पण एक रंजक गोष्ट आहे. म्हणजे बघा, एक तर हे रामलिंगम झालं, जे रामाने स्वतः बनवलं, आणि दुसरं आहे विश्वलिंगम.
विश्वलिंगम.
हो, कथा अशी सांगतात की पूजेसाठी खरं तर हनुमानाला कैलासावरून शिवलिंग आणायला पाठवलं होतं. पण त्यांना परत यायला जरा उशीर झाला. आणि पूजेचा मुहूर्त टळायला नको म्हणून मग सीतेने वाळूचं लिंग बनवलं आणि रामाने त्याची पूजा केली. नंतर जेव्हा हनुमान आले, त्यांना वाईट वाटू नये म्हणून त्यांनी आणलेल्या लिंगाची पण तिथे स्थापना केली. आणि अशी प्रथा सुरू झाली की आधी हनुमानाने आणलेल्या विश्वलिंगाचं दर्शन घ्यायचं, मग रामलिंगाचं.
अरे वा, काय मस्त विचार आहे यामागे. दोन्ही लिंगांना महत्त्व दिलंय.
हो ना.
म्हणजे काही खास वैशिष्ट्ये आहेत का? माहितीमध्ये काही उल्लेख आहे?
हो, आहे ना. सगळ्यात प्रसिद्ध गोष्ट म्हणजे तिथला कॉरिडॉर, म्हणजे तो सभामंडप किंवा गाभारा.
हं, हं.
आपल्याकडच्या नोंदीनुसार हा जगातला सगळ्यात लांब मंदिराचा कॉरिडॉर आहे असं मानतात.
जगातला सगळ्यात लांब? किती लांब आहे अंदाजे?
जवळपास 1200 मीटर, आणि त्याला सुमारे 1200 नक्षीदार खांबांचा आधार आहे.
बापरे, 1200 मीटर म्हणजे खूपच लांब झाला.
हो, प्रचंड आहे. आणि ते बांधकाम पण म्हणजे अप्रतिम आहे. त्या काळातल्या स्थापत्यशास्त्राचा उत्तम नमुना. आणि हे एकाच वेळी नाही बांधलं गेलं, म्हणजे वेगवेगळ्या राजांनी टप्प्याटप्प्यात ते पूर्ण केलंय.
अच्छा. आता इतक्या महत्वाच्या ठिकाणी जायचं कसं? प्रवासाचे काय मार्ग आहेत?
हो, तिथे पोहोचायला बरेच पर्याय आहेत. सगळ्यात सोपं म्हणजे रेल्वे. रामेश्वरमला स्वतःचं स्टेशन आहे. चेन्नई, मदुरई, बंगळुरू अशा मोठ्या शहरांमधनं थेट गाड्या आहेत.
आणि बसेस वगैरे?
तामिळनाडू राज्य परिवहन म्हणजे TNSTCच्या बसेस आहेत आणि खाजगी बसेस पण आहेत. मदुराई, चेन्नई, कन्याकुमारी अशा अनेक ठिकाणाहून नियमित बससेवा आहे.
आणि जर विमानाने जायचं असेल किंवा स्वतःच्या गाडीने?
विमानासाठी सगळ्यात जवळचं एअरपोर्ट मदुराई आहे, साधारण 170 किलोमीटर दूर. तिथून मग टॅक्सी किंवा बसने रामेश्वरमला जाता येतं.
आणि स्वतःच्या गाडीने?
स्वतःच्या गाडीने चेन्नईहून गेलात तर साधारण 560 किलोमीटर पडतं, म्हणजे 10-11 तास लागतील. आणि मदुराईहून जवळ आहे, फक्त 170 किलोमीटर, 3-4 तासात पोचता येतं. म्हणजे पोचायला तशी सोय आहे.
आणि राहण्याची सोय कशी आहे तिथे?
राहण्यासाठी पण भरपूर ऑप्शन्स आहेत. म्हणजे हॉटेल्स आहेत, लॉज आहेत, धर्मशाळा पण आहेत. सगळ्या बजेटमध्ये मिळतं.
ठीक आहे. आता मंदिराचं दर्शन घेतलं की आसपास अजून काही बघण्यासारखं आहे का?
हो, नक्कीच. बरीच ठिकाणं आहेत. सगळ्यात महत्वाचं म्हणजे धनुषकोडी.
धनुषकोडी हे तेच ठिकाण ना जिथे रामसेतू सुरू झाला असं म्हणतात?
अगदी तेच. भारताचं टोक मानलं जातं ते. तिथे पूर्वी गाव होतं, पण 1964च्या वादळात ते नष्ट झालं, पण त्याचे अवशेष आजही आहेत. खूप वेगळा अनुभव आहे तिथे जाण्याचा.
अच्छा. आणि काय?
मग आहे अग्नितीर्थम. हा समुद्राचा किनारा आहे. तिथे समुद्रात स्नान करून मग मंदिरात दर्शनाला जायची प्रथा आहे. एक गंधमादन पर्वत नावाची छोटी टेकडी आहे. तिथून पूर्ण रामेश्वरम बेटाचा खूप सुंदर व्ह्यू दिसतो. आणि अर्थातच पांबन ब्रिज, जो भारताला रामेश्वरम बेटाशी जोडतो. तो पूल बघण्यासारखा आहे, विशेषतः जेव्हा ट्रेन जाते तेव्हा.
वाह, म्हणजे मंदिरासोबतच आजूबाजूलाही बरीच महत्वाची आणि बघण्यासारखी ठिकाणं आहेत. तर आज आपण रामेश्वरम मंदिराची बरीच माहिती घेतली. त्याचा रामायणाशी संबंध, ती दोन शिवलिंगांची गोष्ट, तो जगातला सर्वात लांब कॉरिडॉर आणि तिथे कसं पोचायचं, आसपास काय बघायचं, हे सगळं.
हो, आणि या सगळ्या माहितीमधून एक विचार येतो मनात.
काय?
की हजारो वर्षांपूर्वीच्या घटना आहेत, कथा आहेत, श्रद्धा आहेत, पण आजही त्या लाखो लोकांसाठी इतक्या जिवंत कशा? ही जी तीर्थक्षेत्र आहेत ती फक्त धार्मिक स्थळ नाहीयेत, ती आपली संस्कृती, आपला इतिहास, आपल्या आठवणी जपून ठेवणारे दीपस्तंभ आहेत जणू. किती काळ लोटला, किती राजे आले गेले, साम्राज्य बदलली, पण ही ठिकाणं आपलं महत्त्व कसं टिकून ठेवतात पिढ्यानपिढ्या, हा एक विचार करण्यासारखा मुद्दा आहे. कदाचित याचं उत्तर फक्त धर्मात नाही, तर त्या कथांमध्ये आहे ज्या माणसाच्या अस्तित्वाच्या काही मूलभूत प्रश्नांना भिडतात.